तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik शहराचा झपाट्याने विकास होत असताना नरेडकोच्या माध्यमातून शहरात बांधकाम व्यावसायिकांच्या गृहप्रकल्पांमुळे नाशिकच्या लौकिकात अधिकच भर पडल्याचे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केले. होमेथॉन दोन हजार तेवीस प्रॉपर्टी एक्स्पोच्या समारोपाप्रसंगी ते बोलत होते. नरेडकोच्या वतीने डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित होमेथॉन दोन हजार तेवीस प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनाचा समारोप झाला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, भाजप महानगराध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, माजी नगरसेवक वर्षा भालेराव, जगदीश पाटील, हेमंत शेट्टी, भाजप प्रवक्ते लक्ष्मण सावजी, अजित चव्हाण आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री महाजन यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून प्रदर्शनाचा समारोप करण्यात आला. यावेळी बोलताना महाजन म्हणाले की, मुंबई पुण्यानंतर वेगाने विकसित होणारे शहर म्हणून नाशिककडे पाहिले जाते. समृद्धी महामार्गामुळे nashik मुंबईची कनेक्टिव्हिटी अधिकच वाढली आहे. शहराचा विकास करत असताना एन एम आर डीच्या विकास आराखडा तयार करण्यात येत आहे. तसेच निओ मेट्रो, बाह्य रिंग रोड विकसित करण्यात येणार आहे. दोन वर्षांनी होणाऱ्या कुंभमेळ्याच्या दृष्टीने आतापासून नियोजन सुरू करण्यात आले आहे. शासनाच्या माध्यमातून पंढरपूर, शिर्डी, शेगाव आणि त्र्यंबकेश्वर या तीर्थस्थळांचा विकास हो होत असून त्र्यंबकेश्वरला कॉरिडॉर करण्याच्या दृष्टीने शासनाने पावले उचलली आहेत. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहराच्या विकासाकरिता शासनाकडून निधी मिळणार असून निश्चितपणे या शहराच्या विकासात भर पडेल असा विश्वास महाजन यांनी व्यक्त केला.
आपण अतिशय म्हणजे मला क्रीडाईला मी आलेलो होतो पूर्वी, पण नरेडकोला मी म्हटलं असं कसं काय झालं, तर ते म्हणे जसं राष्ट्रवादीचं झालं, जसं Shivsena चं झालं, तर यांचंही झालंय म्हणे, दोन दोन झाले म्हणे आता यांचे, अ ब असं काहीतरी झालेलं असं मला कळालं. म्हटलं चांगलं आहे, आमच्याकडे मला वाटतं आमच्याकडे तसं होतं का, आपल्याकडे तसं झालेलं आहे, काही हरकत नाही. पण मला वाटतं यातूनही चांगली स्पर्धा, स्ट्रॉंग कॉम्पिटिशन या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि मी सुरुवातीला दीपकजींच्या स्टॉलला अजून सगळेच आहेत तिथे, एकाहून एक आहेत, पण खरंच बारा कोटीचं घर आता आपण या ठिकाणी म्हणजे nashik किती वेगाने झपाट्याने पुढे चाललेलं आहे आपण याची कल्पना करू शकतात. आणि आता मुंबई पुण्यानंतर खरं लोकांचं लक्ष जास्त नाशिककडेच आहे. तिथलं सगळं क्लायमेट, तिथलं कल्चर, सगळ्या गोष्टी, फक्त सगळा येणारा रस्त्याचा जर विषय सोडला मुंबई nashik तोही आता होतोय, ब्रिजचं काम चाललेलं आहे. आणि मला वाटतं आपण ज्या समृद्धी मार्गाला आता लवकरच अटॅच होणार आहोत न्यू बॉम्बेतून, आणि मुंबईमध्ये सुद्धा आपण ज्या गतीने आपण वीस मिनिटामध्ये न्यू मुंबईला त्या भागातून साऊथ मुंबईतून जाणार आहोत. त्यामुळे मला असं वाटलं की एक आगळंवेगळं महत्त्व nashikला पुन्हा प्राप्त होणार आहे. आणि आता आपण या ठिकाणी सांगितलं N M R D A असेल, मेट्रो असेल, या सगळ्याच बाबतीमध्ये, आणि आता कुंभमेळा आहे आणि या माध्यमातून आपल्याला मोठा निधी, चांगला निधी आपल्याला या ठिकाणी केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून या ठिकाणी घेता येईल. रिंग रोडचा प्रश्न आहे, अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला पर्यटनाचा विषय, पर्यटन खाते आता माझ्याकडे आहे, ग्रामविकास खातेही माझ्याकडे आहे, पण माझ्याकडे आम्ही एक लाख चाळीस हजारातच घर देतो. तुम्ही इतके महाग का बारा बारा कोटी देता मला समजत नाही. दीपकजी, आमचं आम्ही आता जवळपास आता दहा लाख नवीन घरं आम्ही मंजूर केली, आमचं ठरलेलं आहे आमचं. आणि माननीय पंतप्रधानांनी सांगितलं की या देशामध्ये एकही माणूस असा असता कामा नये की त्याला घर नाही म्हणून. कोणाला घर झोपडीत राहतोय, कुठे प्लास्टिकचा कागद टाकलाय, बाजूला कुठेतरी काट्या विट्या लावलेल्या आहेत घराला, असा एकही माणूस त्यात असता कामा नये की ज्याच्या स्वतःचं घर नाही, ज्याच्या घरी गॅस नाही, ज्याच्या घरी दिवा नाही, ज्याच्या घरी नळाने त्याच्या घरापर्यंत पाणी जात नाही, त्याच्या घरापर्यंत जाणारा रस्ता नाही, ज्याला फुकट मोफत धान्य मिळत नाही, असा एकही माणूस राहता कामा नये. म्हणजे गरीब कल्याणाच्या योजना पंतप्रधानांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत.
आमच्याकडे नऊ लाखापासून घर आहे.
मला नऊ लाखापासून तुमच्याकडे नऊ लाखापासून, पण आम्ही एक लाख चाळीस हजार देतो, तुम्ही देता का?
नऊ लाखापासून घर आहे. हा.
आज नरेडकोच्या माध्यमातून nashik शहरामध्ये सर्वात मोठं गृह प्रदर्शन, ज्याला होमेथॉन असं नाव देण्यात आलेलं आहे, हे चार दिवसांपासून भरवलेलं होतं आणि नाशिककरांनी ह्या प्रदर्शनाला खूप मोठा, अतिशय छान असा प्रतिसाद दिलेला आहे. nashik मोठं होत आहे. nashikमध्ये गृहप्रकल्प खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे, मोठमोठे प्रकल्प येत आहेत आणि nashikचा विकास चांगल्या पद्धतीने येतो होतोय. पुढच्या कालावधीमध्ये सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून nashik अजून वाढणार आहे आणि आता समृद्धी महामार्ग महा महामार्गाच्यामुळे nashik आणि मुंबईमधलं अंतर जे आहे ते फक्त दीड ते दोन तास राहणार आहे. त्यामुळे पुण्यानंतर nashik शहर जे आहे, मला असं वाटतंय की मुंबईची एक सिस्टर सिटी म्हणून आपण nashikला बघत आहोत आणि पुढच्या कालावधीमध्ये nashik आणि nashikच्या परिसराचा खूप मोठा विकास होईल. मी नरेडकोचं मनापासून अभिनंदन करेल की एक चांगलं प्रदर्शन भरून नागरिकांसाठी त्यांच्या मनातलं स्वप्नातलं घर विकत घेण्यासाठी त्यांनी एक चांगली संधी उपलब्ध करून दिली आणि एक उत्कृष्ट नियोजन असलेलं प्रदर्शन आज नाशिककरांना बघायला मिळालं. त्याबद्दल नरेडकोच्या पूर्ण टीमचं मी मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.
नरेडको होमेथॉन आज पंचवीस डिसेंबर शेवटचा दिवस होमेथॉन प्रदर्शनाचा आणि संध्याकाळी साडेसात वाजलेत अंदाजे. आत्ता आजपर्यंत पाचही दिवसामध्ये पब्लिकचा उत्कृष्ट प्रतिसाद, आज देखील प्रचंड गर्दी आणि जवळपास चारशेपर्यंतचा आकडा फ्लॅट, प्लॉट आणि शॉप मिळून विक्रीचा आत्ताचा अंदाज आहे माझ्याकडे, पण साधारण साडेआठ नऊ किंवा साडेनऊपर्यंत तो आकडा निश्चितपणे पूर्णपणे कन्फर्म होईल. आणि जवळजवळ सत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी या प्रदर्शनास भेट दिलेली आहे.
शेकडो फ्लॅट, प्लॉट आणि शॉप येत्या पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये लोकांची विक्री होणार आहे. मी सर्व पार्टिसिपंट लोकांचा सुद्धा मनपूर्वक आभार मानतो, सर्व व्हिजिटरांचाही आभार मानतो का त्यांनी अभूतपूर्व प्रतिसाद नरेडको होमेथॉन याला दिला आहे आणि असंच प्रेम कायम राहावा आणि नेहमी आपण भेटत राहू.
जबाबदारी न्याय हक्काची.